नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, एक navin update आलेला आहे भूमि अभिलेख विभागाबाबत. सरळ सेवा भरती गट क डिटेल अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, भूमि अभिलेख विभाग सरळ सेवा भरती गट क पदसमूह 4 भूकरमापक तथा लिपिक टंकलेखक. बघा विद्यार्थी मित्रांनो, भूमि अभिलेख विभागातील गट क याची जे जाहिरात आहे ते 28 एप्रिल 2023ला निघालेली होती. त्यांनी निवड यादीची जी मुदत आहे ती 27 एप्रिल 2024ला संपुष्टात येत असल्यामुळे त्यांनी 3 महिन्याची मुदतवाढ दिलेली आहे. माजी सैनिकांकरिता आरक्षित असलेल्या रिक्त पदांबाबत सामान्य प्रशासन विभाग शासन परिपत्रक क्रमांक दिलेला आहे. दिनांक 16/4/1981 मधील तरतुदीनुसार जिल्हा सैनिक बोर्ड, जिल्हा सेवायोजन कार्यालय, प्रादेशिक निवड मंडळ यांच्याकडून पात्र माजी सैनिक उमेदवार उपलब्ध नसल्याबाबत प्रमाणपत्र प्राप्त करून घेण्याच्या अटीच्या अधीन राहून माजी सैनिक आरक्षित रिक्त जागा त्या त्या प्रवर्गातील सर्वसाधारण उमेदवारांमधून भरण्यास मान्यता प्रदान करण्यात येत आहे. माजी सैनिक उमेदवार उपलब्ध न झाल्याबाबत त्या त्या प्रवर्गातील सर्वसाधारण उमेदवारांमधून भरण्यास मान्यता प्रदान करण्यात येत आहे. बघा, यांनी इथे स्पष्ट सांगितलेलं आहे. विभागातील रिक्त पदे भरण्याच्या अनुषंगाने सुधारित प्रतिक्षा यादी प्रसिद्ध करण्यात यावी व आचारसंहितेचा कालावधी संपुष्टात आल्यावर नियुक्ती देण्याची कारवाई करावी. भूमि अभिलेख विभागाबाबत हे अपडेट आलेलं आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.